हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे, कारण ह्यांचा birthday आहे आणि ह्यांच्या birthday साठी ना मी खूप छान छान अशा रेसिपी बनवणार आहे. तर मी म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर कराव्यात आणि ह्यांच्या आवडीचे मी दहा पदार्थ बनवणार आहे आज. तर सगळं मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तसंच ह्यांनी आल्याच्या नंतर त्यांचा birthday सुद्धा आपण सेलिब्रेट करणार आहोत. तर इथं मुलं बसलेत टी व्ही बघत, शिवांश आणि आयुष टी व्ही पाहत आहेत. तर चला आता मी किचनच्या कामाला लागते, कारण नाही म्हणलं तरी आता एवढे दहा पदार्थ बनवायचे आहेत म्हणल्यावर दोन घंटे तरी मला लागणारच आहेत कामाला. तर चला आता पटकन किचनमध्ये जाते. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, सहा वाजलेले आहेत, सहा वाजून दहा मिनिट झालेत. तुम्ही बघू शकता सहा वाजून पंधरा मिनिट झालेले आहेत, सव्वा सहा वाजलेत. तर आता आधी देवाला दिवा लावते आणि त्यानंतर मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. चला कर सगळ्यांना हाय कर. <laughs> मोबाईल नाही देणार, फक्त हाय करायचं. तर आता शिव माझ्यासोबत खेळत होता आणि मी आता देवाला दिवा वगैरे लावत आहे. आणि आता सव्वा सहा झाले, तर मला पटकन स्वयंपाकाला पण लागायचे, कारण आज ह्यांचा birthday आहे आणि ह्यांच्या birthday साठी ना खास मी दहा पदार्थ बनवणार आहे. तर बघूयात आता शिव किती बनवत येतं. तसं तर मी आज चॅलेंज घेतले की मला कोणत्याही हालतीत आज दहा बनवायचेत म्हणजे बनवायचेत. तर चला त्याआधी देवाला दिवा लावला छानपैकी, शिवला पाया पडा लावलं, आरूला पाया पडा लावलं आणि त्यानंतर आता मी आलेले आहे किचनमध्ये. तर आता किचन आवरलेलंच आहे, फक्त जे सकाळची भांडे वगैरे घासलेली होती ना ती सगळी मला लावायची आहेत. आणि किचन आता पहिल्यापेक्षा खूप छान दिसत आहे. जेव्हापासून ते शेल्फ मी बनवून घेतलं ना तेव्हापासून थोडं डेकोरेशनचे प्लांट्स वगैरे तिथे ठेवले आहेत, तर खूप छान वाटत आहे. आणि थोडंसं फ्रीजमुळं ना मला शूट करायला अवघड जाते, पण ठीक आहे, फ्रीजची तर खूपच जास्त गरज होती मला. तर आणि आता ना सर्व भाज्या वगैरे छानपैकी फ्रीजमध्ये बसत आहेत, त्यामुळे मग काही प्रॉब्लेम येत नाही आहे. तर आता इथे बघू शकता शिव माझ्यासोबत खेळत आहे आणि त्याला खेळवत खेळवत मी सगळी भांडी वगैरे सुकलेली लावून घेतली ट्रॉलीमध्ये. कारण बघा जोपर्यंत आपला किचन कट्टा जे आहे ना ते असं रिकामा नाही होत तोपर्यंत मग आपल्याला पटपट कामं करायला सुधरत नाही. त्यामुळे मग आधी सगळे भांडे लावून घेते किचनवरनं.
जे काउंटर टॉप असतं ना ते एकदा पुसून घेते कोरड्या कपड्याने आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. दररोज सायंकाळी मी अशाच पद्धतीने करत असते. तरी ते दूध वगैरे आणलेलं होतं तर ते सुरुवातीला ना मी काढून घेतलं एका पातेल्यामध्ये. तर साईड बाय साईड दूध गरम व्हायला ठेवेल आणि त्यानंतर सा स्वयंपाकाला सुरुवात करेल. तर मी ठरवलेलं नाही आहे अजून मी काय काय बनवणार आहे, पण सगळं ना अहोंच्या आवडीचे पदार्थ मी आज बनवणार आहे. तर त्यांना सरप्राईज देणार आहे एकदम, कारण त्यांना माहिती नाही मी आज एवढं सगळं बनवणार आहे. तर बघूयात त्यांची रिॲक्शन कशी असते ते. आणि इथे मी माझ्यासाठी चाय देखील बनवत आहे. मुलां मुलं वगैरे जास्त चाय वगैरे पित नाहीत, त्यामुळे मग मी माझ्या एकटीसाठीच बनवते. आता मी बनवत आहे माझ्यासाठी चहा. देवाला दिवा वगैरे मी लावला आणि आता स्वयंपाकाला पण सुरुवात करते. तर सहालाच मी स्वयंपाकाला लागणार होते, पण वरण भात झालं होतं. मग मी म्हणलं तर वरण भात मी करून ठेवलं होता. तर शिवला मी आधी जेवू घातलं, कारण मुलांना जो टाईम असतो ना बघा त्याच टाईमला जर त्यांना जेवू घातलं ना मग ते व्यवस्थित जेवतात. आणि मग जरासा जरी उशीर झाला ना मग मुलं जेवण करत नाहीत, खूप नखरे करतात जेवणाला. आणि शिव तर खूपच करतो, तो खूपच त्याच्या मागे पळून पळून मला खाऊ घालावं लागतं. तर त्यामुळे मग आधी बाळाला मी जेवू घातलं आणि टी व्ही लावून दिले. तो मस्त तो तो आणि आयु दोघंही टी व्ही बघत आहेत. आणि सोबतच आता मी माझ्यासाठी चहा पण बनवली. तर मी चहा पीत पीतच आता स्वयंपाक करणार आहे, कारण आता माझ्याकडे बिलकुल वेळ नाही आहे. जर मी आता थांबले ना तर मग मला स्वयंपाकाला खूप उशीर होईल, त्यामुळे. तर इथे सुरुवातीला ना मी काळे चणे घेतले, जे की मी रात्रभर भिजू ठेवले होते, सॉरी भिजत ठेवले होते. आणि त्यानंतर आता हे कुकरमध्ये मी बॉईल होण्यासाठी टाकलेत. सोबतच चार ते पाच बटाटेसुद्धा उकडायला टाकलेले आहेत छोलेच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि इथे आता मी बनवून घेत आहे श्रीखंड. तर श्रीखंड घरी सगळ्यांनाच आवडतं, तर मी चला बनवूयात. तर सुरुवातीला ना दही घ्यायचं आहे आणि दही ना मी आधीच घरीच बनवलेलं आहे, म्हणजे घरीच लावून ठेवलं होतं रात्री. तर छान असं दही बनलेलं आहे, त्याचंच मी आता श्रीखंड बनवणार आहे. त्यासाठी सुरुवातीला मी इलायची घेतलेली आहे. श्रीखंडमध्ये बघा खूप सारे फ्लेवर्स असतात, ड्रायफ्रूट्स फ्लेवर, इलायची फ्लेवर. तर मी बनवणार आहे इलायची फ्लेवरचं, तर त्यासाठी दोन इलायची घेतली. तर आता सुरुवातीला मी पाच ते सहा काजू घेतलेत, सोबतच मी यामध्ये बदामसुद्धा टाकणार आहे. तर चार ते पाच बदाम टाकलेत, सोबतच एक इलायची टाकली, अख्खी टाकली आहे मी. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी एकदम बारीक पावडर बनवून घेतलं आहे. आणि सोबतच मी बनवणार आहे आता पिठी साखर, तर त्यासाठी साखरसुद्धा मी मिक्सरमधून फिरवून घेतली. इथे बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे. सोबतच हे आहे दही.
तर सुरुवातीला ना आपल्याला दहीमधलं सगळं पाणी काढून घ्या. तर त्यासाठी ना एक रुमाल घेतला आहे आणि त्यामध्ये ना मी सर्व दही टाकले आणि अशा पद्धतीने प्रेस करून त्यामधलं सगळं पाणी काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही दह्यामधलं पाणी पूर्ण काढून घेण्यासाठी काय करायचं, संध्याकाळीच रुमाल असं कुठेतरी एकदम असं पाणी काढून ठेवून द्यायचं, जेणेकरून थोडं थोडं करून ते पूर्णपणे पाणी निचरून जाईल. तर माझ्याकडे आता वेळ नव्हता, त्यामुळे मग मी सगळं पाणी अशा पद्धतीने काढून घेतलं. त्यानंतर दह्यामध्ये पिठी साखर आणि ड्रायफ्रूट्सचे जे आपण बारीक करून घेतलं होतं ना पावडर, ते सर्व यामध्ये टाकलं आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवत आहे. इथे बघू शकता तुम्ही, आता फ्रीजमध्ये ठेवते तर दोन ते तीन घंट्यामध्ये मस्तपैकी घट्ट होईल ते. शिवा, काय करायला तू? ओ हाय कर सगळ्यांना, हाय हाय बोल ना, हाय असं कर हात, हाय. अगं किती गोड आहे माझं बाळ. तर आजकाल ना शिवनं नवीन खेळायला सुरुवात केली, ते म्हणजे सगळे ट्रॉलीमधले भांडे काढायचे आणि सोफ्यावर नेऊन ठेवायचे किंवा मग हॉलमध्ये नेऊन टाकायचे. पण एवढंच आहे की तो ना छानपैकी खेळतो आणि शांत बसतो, त्यामुळे मग मी त्याला भांडे वगैरे काढताना रोकटोक करत नाही. त्याचं खेळणं झाल्याच्यानंतर सर्व उचलून ठेवते. तर त्याला किती जरी आम्ही खेळणी आणली, काही जरी आणलं ना तरीसुद्धा तो प्लेट असो, वाटे असो, ग्लास असो, त्याच्यासोबतच खेळतो. त्यामुळे मग आता त्याला आम्ही जसं त्याला खेळायचं तसं खेळू देतो. आणि तर तो खेळत आहे ना तोपर्यंत मग मला काम देखील करू देतो, कारण मग एकदा त्यानं खेळणं बंद केलं ना तर मग तो अजिबात माझ्याशिवाय राहत नाही. तर त्यामुळे मग त्याला मी खेळू देत होते आणि सोबतच त्याच्यासोबत गप्पा देखील मारत होते, कारण बघा आमच्या घरी दुसरं कोणीच नाही आहे त्याला बोलणारं वगैरे. त्यामुळे मग मुलं ना खूप असं शांत शांत राहतात. तर त्यामुळे मग सतत मी स्वयंपाक करताना, काम करताना मुलांसोबत थोडं थोडंसं बोलत राहते, जेणेकरून आणि जसं जसं आपण लहान मुलांना बोलतो ना बघा, ते पण बोलायला शिकतात. त्याचप्रमाणे शिव आता खूप छान छान बोलायला लागले, सर्व बोलायला लागले. आणि सोबतच आता मी स्वयंपाकाची सगळी तयारी देखील करून ठेवली. चॉपिंग वगैरे मी सर्व एकदाच करून ठेवते, त्यामुळे बघा मग आपलं काम सोपं होतं. पटापट आपल्याला आपल्याला फोडण्या वगैरे द्यायचं तेवढंच काम राहतं. तर इथे बघू शकता चणे वगैरे बॉईल झालेत, बटाटे देखील मी त्यामध्येच बॉईल करायला टाकले होते. तर आता हे सर्व बटाटे मी काढून घेते आणि त्याचे साल वगैरे काढते. तर यामध्ये ना दोन बटाटे मी आलू वडे बनवण्यासाठी यूज करणार आहे आणि बाकीचे जे आहेत ना एक बटाटा एक ते दोन मी भाजीमध्ये टाकणार आहे. तर आता सगळे बटाट्याचे मी साल वगैरे काढून घेतले आहेत आणि एक बटाटा असा चॉप करून ठेवला आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर आता इथे ना मी पनीर घेतलेलं आहे. तर आज मी सुरुवातीला जी रेसिपी बनवणार आहे ती आहे पनीरची शाही पनीर, त्यानंतर आलू छोले, दुसरं म्हणजे आलू वडे, पापड्या, कुरोड्या, पुरी आणि आमरस वगैरे सगळं असणार आहे. तर हे जे पनीर आहे ना, हे सुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. कारण बघा आजकाल मार्केटमध्ये म्हणतायत की नकली पनीर वगैरे येतोय, त्यामुळे मग मी आजकाल ना मी होता होईल तेवढं घरीच पनीर वगैरे बनवते. तर थोडासाच मी बनवून ठेवला होता, कारण भरपूर अशा भाज्या बनवणार आहे, तर जास्त भाजी केली ना परत वेस्ट नको जायला, त्यामुळे मग थोडंसं जेवढं मला लागेल तेवढाच मी पनीर वगैरे बनवून घेतला. पनीरच्या भाजीसाठी सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर लसण टाकला, दोन मोठ्या आकाराचे कांदे चॉप करून टाकले, एक थोडंसं टोमॅटो टाकलं आणि काजू टाकलेले आहेत. टोमॅटो तुम्ही अजूनही टाकू शकता, पण मी थोडी कमी भाजी बनवणार होते त्यामुळे मग कमी टाकलं आहे. छान असं ते सर्व कांदा वगैरे शिजला ना तर ते पेस्ट बनवून घ्यायची मिक्सरमधून. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, दोन इलायची टाकायच्या, दालचिनी टाकायची, एक तेजपान टाकायचं, सगळी पेस्ट करून घेतलेली यामध्ये टाकायची. तर मी दोन चम चमचे याच्यात पेस्ट टाकले, बाकीचे मी छोलेच्या भाजीसाठी वापरणार आहे. त्यानंतर झाकण लावून एक पाच मिनिट ठेवलं, पेस्टला छान तेल सुटलं की त्यामध्ये सगळे बेसिक मसाले ॲड केले, ज्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च पावडर, घर घरचं लाल तिखट, चवीनुसार थोडी थोडंसं मीठ, हळद टाकलेली आहे. आणि लास्टला मी आता ॲड करणार आहे ते म्हणजे पनीर मसाला. पनीर मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून मिक्स केलं होतं, त्यामुळे काय होईल सगळे मसाले करपणार नाही आणि छान शिजतील. दोन मिनिट झाकण लावून ठेवलं आणि तुम्ही ते बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मलाई टाकायची आहे, जी दुधावर आपली मलाई वगैरे असते ना ते टाकायची, किंवा मग ते नसेल तर थोडंसं एक वाटी दूध टाकायचं, त्यामुळे खूप छान टेस्ट येते बघा, नक्की करून पहा अशा पद्धतीने. आणि कलर थोडासा मला वाटत नव्हता, त्यामुळे मग जे काश्मीरी लाल मिर्च पावडर असतं ना ते त्यामध्ये मी थोडंसं ॲड केलं. नंतर जे पनीर बनवून घेतला होता ते त्यामध्ये टाकलं आहे आणि थोडीशी मी यामध्ये काजूसुद्धा ॲड करणार आहे, कारण बघा घरी सगळ्यांचे वेगवेगळे नखरे आहेत आमच्या, कुणाला पनीरची भाजी आवडती, कुणाला काजू करी आवडती, कुणाला हे कुणाला ते, त्यामुळे मग काय करते ज्यांना काजू वगैरे आवडतात त्यांच्यासाठी काजू टाकते आणि ज्यांना पनीर आवडते त्यांच्यासाठी पनीर टाकते. मग जेव्हा पण मला ज्यांना वाढून द्यायचं असतं ना, मग ज्याला काजू आवडतात त्यांना काजू वगैरे काढून देते भाजीमध्ये टाकून, आणि ज्यांना पनीर आवडते त्यांना पनीर टाकून देते. त्यामुळे मग दोन भाज्या करायची आवश्यकता पडत नाही आणि दोघंही देखील आवडीने खातात. त्यामुळे तर भाजी आपली मस्तपैकी आता शिजत आहे, थोडंसं पाणी टाकले, ग्रेव्ही छान बनवायची म्हणून कमी पाणी यूज केले. आणि इथे देत आहे वरणाला फोडणी. तर सिंपल असं वरण बनवून घेणार आहे, तडका वगैरे देणार आहे. तर त्यासाठी थोडंसं तेल, जिरे, मोहरी टाकलं, त्यानंतर लसूण बारीक कट करून टाकला, एक मिरची टाकली, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि अशा पद्धतीने वरण बनवलं ना खूप छान होतं आणि खूपच सोप्या पद्धतीने बनतं. तर जास्त आपल्याला चॉपिंग वगैरे पण करायची वगैरे गरज पडत नाही. तर इथे बघू शकता वरण झालेलं आहे, सोबतच मस्तपैकी आपली पनीरची भाजी झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर खूप छान अशी ग्रेव्ही मस्त झालेली आहे. आणि आता सोबतच मी बनवणार आहे आलू वड्यासाठी भाजी. तर त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, लसूण छान असा. त्यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. छान असं तेलामध्ये थोडंसं लालसर झालं, नंतर त्यामध्ये मी इथे कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ताही छान असा आपल्याला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार हळद आणि मीठ टाकायचं. खूपच सोप्या पद्धतीने पद्धतीने मी आलू वड्याची भाजी बनवत आहे. स्पेशली आयुषसाठी बनवते, कारण आरू जास्त तिखट तर नाही खाणार, त्यामुळे मग मिरची वगैरे मी स्किप केले. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर टाका, पण अशाच पद्धतीने बनवली ना तरी पण छान होते. बटाटे मी अख्खे टाकले होते, जे की मी पोटॅटो मॅशरने मॅश करून घेतले. नंतर मस्तपैकी वरतून कोरिएंडर टाकले. आता मी छोले बनवत आहे, त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलं, दोन दालचिनी टाकली, एक तेजपत्ता टाकला, एक कांदा मी बारीक चॉप करून घेतला होता ते यामध्ये टाकलेला आहे. कांदा छान असा तेलामध्ये आपल्याला ब्राऊन होऊ द्यायचा आहे. थोडासा ब्राऊन झाला की नंतर आपण जी पेस्ट आपण पनीरच्या भाजीसाठी यूज केली होती तीच यामध्ये मी दोन चमचे टाकले आणि हे आता छान असं मी शिजू देणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान अशी पेस्ट शिजलेली आहे, तेलामध्ये पूर्ण तेल साईडला आले बघा, पाणी वगैरे पूर्ण त्यामधलं सुकलेलं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं आंबारी मसाला, धने पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट टाकले. कश्मीरी लाल मिर्च अवश्य टाक अवश्य टाका, कारण त्यामुळे बघा कलर खूप छान येतो म्हणून. आणि नंतर जे आपण छोले बॉईल करून घेतले होते ते यामध्ये टाकले. सोबतच एक बटाटा थोडासा कट करून टाकला आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि ना असंच झाकण लावून एक दोन मिनटं ठेवायचं, त्यामुळे काय होतं पूर्ण फ्लेवर जे आहे ना ते मसाल्यांचं बटाट्यामध्ये आणि छोलेमध्ये एकदम छान असं मिक्स होतं. तर मी दोन मिनिट ठेवलं, नंतर त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पाणी आपल्याला जसं हवं आहे ना भाजी सॉरी जशी भाजी हवी आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये ॲड करा कमी जास्त. तर इथे बघू शकता एक ग्लास पाणी टाकलं होतं मी. तर छान अशी भाजी झालेली आहे. थोडीशी पातळ अशीच भाजी मी राहू देणार आहे, कारण सर्व भाज्या ना घट्ट बनवल्यात मी, त्यामुळे कारण पुरीसोबत खायला छान लागेल म्हणून. सोबतच मी पुऱ्या बनवून घेतल्यात आणि इथे पुऱ्या बनवताना शिव खूप रडत होता म्हणून मग मी शूट वगैरे केलं नाही. तर पुऱ्या वगैरे बनवून घेतल्या. त्यानंतर फक्त एकच पुरी दाखवली करताना, कारण शिव रडत होता तर त्याला घेतलं होतं. नंतर इथे बघू शकता इथे आईनं ना मला हे सगळ्या कुरड्या वगैरे बनवून दिल्यात. जेव्हा मी गावी गेले होते ना तेव्हा तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये म्हणले होते बघा की मी गावाकडून ना कुरवड्या वगैरे पापड्या आणल्यात, तर त्याच मी थोड्याशा फ्राय केल्या आणि आरूच्या पप्पाला ना ह्या कुरवड्या खूप आवडतात म्हणून. आणि इथे तुम्ही बघू शकता तर बटाट्याची भाजी बनवून घेतली होती. तर इथे मी आलू वडे वगैरे बनवून घेतले. तर आलू वड्याची रेसिपी रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर शेअर केली, तुम्ही नक्की जाऊन बघू शकता.
तर आता चार ते पाच भाज्या बनवून झाल्यात. त्यानंतर मस्तपैकी पापड्या कुरवड्या सगळे तळणं झाले, पुऱ्या झाल्यात. नंतर ब छान असे आलूवडे मी बनवून घेतलेत आणि आलूवडे ना स्पेशली मी यांच्यासाठी बनवले, त्यांना खूपच जास्त आवडतात म्हणून.
आता दहा वाजलेत आणि आरू झोपलाय, उठतच नाही आहे. त्याला खूप उठवायचा प्रयत्न केला, तर आता तसंच आम्ही केक कापून घेतो कारण खूप उशीर झाला.
तर आता इथे बघू शकता तुम्ही छान असा केक आणलेला आहे. आणि आयुषनं सांगितलं होतं बघा सकाळी की पप्पा तुमचं नाव वगैरे टाकून आणा, तर त्यांनी छान असं नाव वगैरे टाकून आणलेलं आहे. पण आता तो उठतच नाही आहे. आम्ही त्याला खूप उठवायचा प्रयत्न केला आयुषला, पण त्याला ना काय करतो तो दिवसभर अजिबात झोपत नाही. त्यामुळे मग एकदा जर रात्री झोपला आणि त्याला जर आम्ही उठवलं ना मग तो खूप चिडचिड करायला लागतो आणि खूप रडायला लागतो. तर त्याला आम्ही उठवायचा देखील प्रयत्न केला पण तो खूप चिडतोय. त्यामुळे मग ह्याचे पप्पा म्हणले असू दे, त्याला झोपू दे, सकाळी वगैरे त्याला केक खायला दे. तर ठीक आहे मी म्हणलं. नंतर ना मी ह्यांना छान असं ओवाळून वगैरे घेतले आणि शिव मला म्हणत होता मम्मा मला पण गंध वगैरे लाव. तसं तर मी बाळाला लावणारच होते, पण आधी ह्यांना ओवाळून घेतलं. त्यानंतर बाळालाही छान असा टीका वगैरे लावला, त्याला पण छान असं ओवाळून घेतलं आणि अशा पद्धतीने सिंपल असा birthday सेलिब्रेट केला. आरू जागा असला असता तर अजून छान वाटलं असतं, पण असो कधी कधी मुलं ऐकत नाहीत आणि खरंच झोपमोड झाल्यामुळे मग मुलं खूप चिडचिड करायला लागतात. त्यामुळे मग आम्ही जास्त फोर्स केलं नाही त्याला. आणि हा पहिलाच birthday होता जे आयुष म्हणजे झोपलेला असताना आम्ही सेलिब्रेट केला, नाही तर हमेशा जेव्हा आयुष वगैरे असतो ना आमच्यासोबत तेव्हाच आम्ही करतो. तर मला ना सारखं वाटत होतं की आरू आत्ता उठेन आत्ता उठेन, पण तो उठलाच नाही, तो झोपीतच होता छान. त्यामुळे मग आम्ही नंतर त्याला फोर्स केलं नाही. आणि शिवला ना केक कापायची खूपच घाई झाली होती, त्यामुळे मग पटकन केक वगैरे कट केला. तर आता केक वगैरे कट केला, दोन तीन फोटोज वगैरे आम्ही काढले. त्यानंतर इथे किचनमध्ये आले, कारण आता आम्हाला सर्वांना भूक लागली, तर आधी जेवण वगैरे करून घेतो. तर आता सांगते मी काय काय बनवलं. तर सुरुवातीला चपाती आहे, व्हेज बिर्याणी आहे, त्यानंतर आलू छोलेची भाजी बनवली आहे, तर अजून पुऱ्या आहेत, आलू वडे आहेत, कुरवड्या आहेत, श्रीखंड आहे, आमरस आहे, साधं वरण आहे आणि पनीरची भाजी. तर हे सगळं मिळून ना दहा पदार्थ झाले होते. आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त आणि टेम्पटिंग भाजी वाटत आहे. तर आता पटकन ह्यांना जेवायला देते. आणि आमरस तर त्यांचा खूपच फेवरेट आहे, तर ते सुद्धा मी बनवून घेतले. तर चला आता पटकन वाढून घेते.
तर आता तुम्ही इथे बघू शकता मी ताट वाढून घेतले आणि पूर्ण दहा पदार्थ आहेत. तर खूप छान अशी थाळी वाटत आहे. तर चला आता ह्यांना नेऊन देते. अहो कसा झाला स्वयंपाक?
छान.
आवडलं तुम्हाला? ह्यांच्यासाठी मी पूर्ण दहा पदार्थ बनवले. तुम्हाला वाटलं होतं का मी एवढं बनवेल? हा <laughs> म्हणजे एरवी कधी पण मी स्वयंपाक करते तर चार ते पाच पदार्थ, पण आज मी त्यांच्यासाठी दहा पदार्थ बनवलेले आहेत. छान झाला. पिल्लू खातोय बघा, छान बोलते. पप्पाला विचार ना आवडलं. छान बोल गं मग. <laughs> शिव छान बोलतो कारण शिवला मी सगळ्यात आधी जेवू घातलं आणि ह्यांनी यायला खूप उशीर केला, त्यामुळे आरू पण झोपी गेला. तर असो, आता तो झोपलेला होता, तो उठतच नव्हता, मग आम्ही असाच केक कापून घेतला. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye. Shiv bye कर सगळ्यांना, बाय करा ना.
बाय.
तर चला आता मी पण जेवण करून घेते. बाय, भेटते नवीन व्हिडिओमध्ये.